नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणारा एक मस्तपैकी डाल भाटीचा पदार्थ म्हणजेच डाळ बाटी हो. आता हे डाळ बाटी म्हटल्यानंतर हे नुसतं पदार्थ नाही बरं का, हे रांगड्या मातीतलं का नाही स्वाद आहे, स्वाद नुसतं असं मंडळी का नाही. हे पदार्थ राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश आणि आपल्या झणझणीत मराठवाड्यात सुद्धा का नाही हे पदार्थ लई लोकप्रिय आहे बघा. त्यामुळं मंडळी हे पदार्थ आपल्याला खायला पाहिजे म्हणून आज बनवणार आहे डाळ बाटीचा पदार्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्वी कसं शेतकरी वर्ग आहे, शेतातनं राबून आलं घराकडं तर मस्तपैकी चुलीवरती बाट्या टाकायचं आणि मस्त तुपाची धार टाकून डाळ घातली की तयार झालं बघा एकदम राजेशाही जेवण. आणि असं जर जेवण जेवलासा, हे पदार्थ म्हणजे आपल्या मातीशी जोडलेलं का नाही एक अनमोल खाद्य संस्कृतीचा ठेवा आहे बघा, ठेवा. आणि असा ह्यो पारंपरिक पदार्थ कसा तयार होतोय तेच आज आपल्या या रेसिपीमध्ये बघणार आहे. त्यामुळे करूयात सुरुवात. कारभारने कसं म्हणतेस, चालते ना?
हो चालतंय की. हो.
आणि मंडळी महत्त्वाचं, व्हिडिओच्या शेवटी असणार आहे आपलं नेहमीप्रमाणेच एक प्रश्न मंजुषा. याच व्हिडिओतला एक प्रश्न विचारला जाईल आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण देणार आहे त्यांना मिळणार आहे आपला गावाकडे टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता करूयात सुरुवात आजच्या या डाल बाटीच्या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत डाळ बाटी. तर डाळ बाटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी घेतलेले इकडे गव्हाचं पीठ घेतलेले आहे, चाळून घेतलेले आहे आणि इकडे अर्धा वाटी रवा घेतलेले आहे, ओवा, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ, जिरा मोहरी घेतलेले आहे आणि इकडं तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेले आहे आणि इकडे आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर, लसूण सोलून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरची घेतलेले आहे आणि तेल आणि आपल्याला तूप पण लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा ना चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती ना इकडे एक मातीचं भांडं घेतलेले आहे, पण हे चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये ना आपण इकडे तूप घेतलं होतं, एक चमचावर आपल्याला तूप घालायचं. बघा, आता आपण दोन चमचा तूप सोडलेले आहे. आता आपण एक कडकडीत आहे ना असं आपण गरम करून घेऊया. हे बघा, आता तूप गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडे मूग डाळ आणि तूर डाळ घेतलं होतं ते पातेल्यामध्ये घेऊया आणि आपल्याला आहे ना एकदा हे स्वच्छ धुवून घेऊया पाणी घालून आणि ह्यातलं आपण पाणी आहे ना काढून घेऊया. आता आपण डाळ धुवून घेतलेले आहे, तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालूया.
आणि थोडंसं आपल्याला ना एक चिमूटभर हळद घालायचं आहे. हे देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. यामध्येच आपण घालणार आहोत मीठ, थोडंसं आपण मीठ घालूया. बघा आता थोडंसं मीठ घातलेले आहे, तर आपण सगळे एकजीव करून घेऊया आणि चांगलंसं आपल्याला नाही शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकताय तूपसुद्धा चांगलंसं गरम झालेले आहे. हे बघा आता इकडे तूपसुद्धा ना चांगलंसं गरम झालेले आहे कडकडीत. तर आपण हे खाली काढून घेऊया आणि इकडे आपण हे डाळ शिजायला ठेवूया चुलीवरती आणि चांगलंसं मऊ होईपर्यंत आपण हे डाळ शिजवून घेऊया. हे बघा आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. काटवटमध्ये आहे ना आपण इकडे गव्हाचं पीठ घेऊया आणि ह्यामध्येच आहे ना आपण इकडे रवा घेतला तर रवा घेऊया. अर्धा वाटीभर आपल्याला रवा घ्यायचा आहे. आणि इकडे बघा आपण इकडे ओवा घेतलेले आहे. ओवा आहे ना आपण थोडंसं हातामध्ये घेऊन चांगलंसं चोळून घालूया, म्हणजे चांगलंसं चव उतरेल. आणि चवीपुरता मीठ, चांगलंसं आपण सगळं एकजीव करून घेऊया. बघा आता आपण इकडं तूप गरम करून घेतलं होतं ना, त्यामधलं आपल्याला तूप घालायचं आहे. बघा आता आपण ह्यातलं आहे ना एक चमचाभर आपल्याला तूप ह्यामध्ये घालूया आणि चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. सगळीकडे तूप लागला पाहिजे. आता आपण हातामध्ये घेऊन आहे ना चांगलंसं असं चोळून काढायचं आहे, म्हणजे सगळं आहे ना असं एकजीव व्हायला पाहिजे, तूप सगळीकडे लागायला पाहिजे पिठाला. बघा ह्या पद्धतीनं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं आपण आहे ना पीठ हे मळून घेऊया. आपल्याला पीठ वगैरे जास्त मळ म्हणजे पातळ मळून घ्यायचं नाही, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं आपल्याला ना घट्ट असं आहे ना हे पीठ मळून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक दहा पंधरा मिनटं चांगलं असं म्हणजे रवा वगैरे घातल्यामुळं ना मुरायला पाहिजे, पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण एक दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण डाळ वगैरे शिजलंय का नाही बघूया. बघा आता झाकण काढते, मस्त शिजत आहे. आता आपण डाळ वगैरे शिजले का नाही बघायचं. बघा मस्त असं मसूद आहे ना डाळ पण शिजलेलं वाटते. हे बघा पूर्णपणे डाळ आहे ना सगळं असं मऊ झालेलं आहे. मूग डाळ वगैरे असल्यामुळे ना पटकन मऊ होतात, जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. ह्या पद्धतीने इथं डाळ शिजलेली आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि दुसऱ्या भांडीमध्ये ना मी सगळे काढून घेते.
हे बघा आता आपण परत आहे ना चुलीवरती पातेलं ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया तूप. आता थोडंसं तूप घातलेले आहे. आता आपण तूप गरम झालं की आपल्याला लगेच आहे ना ह्यामध्ये जिरं मोहरी वगैरे घालायचं आहे. हे बघा आता जिरं मोहरी घालते. हे बघा आता तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. आणि दोन हिरव्या मिरची इथं मी चिरून घेतलेले आहे, मोठं मोठंच ठेवलेले आहे, ते घालूया. आणि चांगलंसं आपल्याला परतून घ्यायचं. आणि यामध्येच आपण लसूण घालूया. लसूण चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पूर्ण लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत हे परतून घ्यायचं, लालसर व्हायला पाहिजे. हे बघा आता लसूण सुद्धा लालसर झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडे टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे ते घालूया. आणि टोमॅटो आपल्याला पूर्ण असं मऊसूद होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचं. पूर्ण हे तेलामध्ये चांगलं असं परतायला पाहिजे, असं आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचं. हे बघा आता टोमॅटो सुद्धा आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा आहे ना थोडंसं हळद घातलेलीच आहे. तर आता सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये ना थोडंसं हळद घालायचंच आहे. बघा आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठलेला आपले घरगुती मसाला आहे. आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण गावाकडचे चव पाहायचं असेल तर आपले गावाकडचे टेस्ट मसाले पटकन ऑर्डर करा. आता चांगलंसं आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा, चवीला पण खूप छान लागतो, मस्त असं झणझणीत पण येते मसाल्याला. हे बघा आता मसाला सुद्धा चांगलासा परतलेले आहे. पण इकडं डाळ शिजून घेतलं होतं ना ते घालूया. चांगलंसं सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून आहे ना अजून थोडंसं आपण पाणी घालूया ह्यामध्ये, लय घट्ट वाटते त्यामुळं थोडंसं पाणी घालायचं. बारीक चिरलेलं कोथिंबीर आणि आपण डाळ शिजून घेताना थोडंसं मीठ घातलेलेच आहे, आता थोडंसं आपण मीठ घालूया आणि चांगलंसं आपण उकळीपर्यंत ठेवूया.
हे बघा आता आपलं गावाकडचं टेस्टमधलं आहे ना हे कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं ना बघू शकता आत्ताच मी डा डाळ शिजून घातलेली आहे तरीसुद्धा चांगलं असं तरी दिसतोय लाल भडक असं. बघा आता आपण बराच वेळ झालेले आहे. आता आपण इकडे पीठ मळून ठेवलं होतं, आता आपण हे पीठ बघूया मऊ झाले का नाही. हे बघू शकताय पूर्ण असं पीठ आहे ना मऊ झालेले आहे. थोडंसं आपण इकडं वाटीमध्ये तूप घेते आणि चांगलं असं आपण हे पीठ अजून एकदा आहे ना मळून घेऊया. पूर्ण असं पीठ आहे ना मऊ व्हायला पाहिजे. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्यातलं आहे ना गोळा घेऊया. असं आपल्याला बारकं बारकं गोळा घ्यायचा आहे. हे बघा असं आपण चपातीला वगैरे कसं गोळा घेतो ना तसं त्या पद्धतीने गोळा घ्यायचं आणि असं आपल्याला सगळं आहे ना असं दुमडून घ्यायचं आहे. फक्त गोळाच दुमडून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं बंद करून घ्यायचं. परत आपल्याला असं हे गोळा तयार करून घ्यायचं आणि जास्त मोठं सुद्धा करायचं नाही, असं बारीक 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 बारीकच करून घ्यायचं. आपण लिंबू वगैरे असतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण हे गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त मोठं सुद्धा नाही आणि बारीक सुद्धा नाही, ह्या पद्धतीने आपण गोळा तयार केलेला आहे. दुसरा आपण गोळा तयार करून घेऊया. हे बघा ह्या पद्धतीने परत दुसरे गोळा तयार करून घेतलेले आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळं हे गोळा तयार करून घेते. पीठ वगैरे काहीच लावायचं नाही, असंच आपल्याला आहे ना गोळा ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण बारकं बारकंच गोळा तयार करून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत आहे ना चांगला तो शिजला जातो, म्हणजे परतोय परतोय चांगलं असं. आपल्याला चांगलंच आहे ना सगळी बाजूनं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळं आपल्याला बारकं गोळा धरूनच सगळं भाजून घ्यायचं, मगच आहे ना चवीला चांगलं लागते. एकसारखंच आहे ना असं गोळा तयार करून घ्यायचं. आणि पीठ आहे ना जास्त असं पातळ मळूनच घ्यायचंच नाही, पातळ मळून घेतलं की त्याचा गोळा चांगला होणार नाही, त्यामुळे असं घट्टच मळून घ्यायचं. म्हणजे आपण कसं गोळा तयार करतो ना त्या पद्धतीनं गोळा चांगलं असं होतात.
हे बघा, आता आपण सगळा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण इकडे थोडंसं तूप घेतलं होतं ना, सगळ्याला आपण थोडंसं सगळी बाजूनं तूप लावून घ्यायचं, म्हणजे चांगला असा भाजला जातो. आपण डाळ शिज तयार झाले का नाही बघूया. मस्त उकळत आहे, मस्त असं जाडसर सुद्धा झालेलं आहे, जास्त पातळ सुद्धा नाही आणि पूर्ण असं घट्ट सुद्धा नाही. बघा मस्त आपली डाळ असं तयार आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. आणि आता आपल्याला आहे ना चुलीतला आर सगळं आपल्याला बाहेर काढून घ्यायचं. आपल्याला आरावरती आहे ना सगळं भाजून घ्यायचं. अगोदर खाली थोडंसं आपल्याला सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला आहे ना आपण इकडं गोळा तयार करून घेतलं होतं ना ते ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण असं आऱ्यावरती एक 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 आपण ठेवूया. हे बघा, आता आपण सगळीकडे असं ठेवलेले आहे. आणि परत आपण आहे ना चुलीतलं आर सगळं ह्याच्यावरती ठेवायचं, सगळं बाहेर काढूया. सगळीकडे ना चांगलं असं भाजायला पाहिजे, असं आपल्याला सगळं झाकायचं आहे. हे बघा, आता आपण आऱ्यावरती सगळं पूर्ण असं झाकून ठेवलेलं आहे. असंच आपल्याला ना एक दहा मिनिटं ठेवायचं आहे. दहा मिनिटात म्हणजे ना चांगलं असं सगळं भाजला जातो, काढायचं नाही दहा मिनिटं. हे बघा, आता आपण आहे ना एक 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 करून आहे ना असं पलटी करून घेऊया. सगळी बाजूने आहे ना चांगलं असं भाजायला पाहिजे. असं सगळं आपल्याला असं पलटी करून घ्यायचं, म्हणजे काय ते मग एका साईडनं भाजला जातो आणि एका साईडनं कच्चे राहते. आतपर्यंत चांगलं असं सगळं आहे ना हे भाजायला पाहिजे. असं ह्या पद्धतीने आपल्याला पलटी करून करून हे भाजून घ्यायचं.
हे बघा आता मस्त आहे ना सगळी आपण आऱ्यामध्ये भाजून घेतलेले आहे. हे बघू शकताय मस्त बघा कसं चांगलं असं भाजलेले आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया. गरम आहे त्यामुळं मी अगोदर सगळं ताटामध्ये काढून घेते, मग तुम्हाला मी दाखवतो. मस्त असं टम्म पण फुगलेले आहे आणि किती छान असं आहे ना बघू शकताय. आणि सगळे बाजूने चांगलं असं भाजल्यामुळं ना खायला पण मस्त लागतो. हे बघा दिसायला तर खूप छान दिसते. आणि बघा कसं सुटलंय चांगलं असं सगळं, म्हणजे असं सुटलं ना म्हणजे आतपर्यंत आहे ना चांगलं असं भाजलं जातंय. सगळे एकसारखं झालेले आहे. हे बघू शकताय. हे बघा ह्या पद्धतीने होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता हे बघा आता आपण आहे ना वरचं थोडंसं सगळं आपल्याला हे पुसून घ्यायचं. सगळं मी जरा असं पुसून घेते. हे बघा आता तुम्हाला मी मोडून दाखवते फोडून. असं या पद्धतीने आतपर्यंत त्यांना चांगलं असं भाजला जातोय. हे बघा आता मस्त डाळ बाटी तर तयार झालेली आहे. तर आता आपण आहे ना तुमच्या दादांना खायला देणार आहे, त्यासाठी आपण ताट तयार करून घेऊया. इकडे वाटीमध्ये आहे ना आपण अगोदर हे डाळ घेऊया आणि इकडे आपण देऊया, दोन देते आणि त्याच्यावरती आपण थोडंसं तूप सोडूया आणि ह्या डाळमध्ये सुद्धा थोडंसं तूप सोडते. आता मस्त ताट तयार आहे. आता आपण जेवायला देऊया. अरे घ्या हो. आणि कसं झालंय सांगा.
हो तर मंडळी या मस्तपैकी डाळ बाटी तयार आहे, त्यामुळे आता खायला सुरुवात करणार आहे. मस्त का नाही तुपात माखलेलं हे बाटी आणि डाल तयार आहे, त्यामुळे डाळ बाटी खाण्याचा मजाच आता वेगळी असणार आहे. चला करूयात सुरुवात आता. कारभार नाही घे की तू बी.
हो नाही तुम्ही घ्या, मी घेतो नंतर ना.
हा मस्त.
होय घ्या मग सावकाश.
हम्म हो मस्त आरावर भाजल्यामुळे चव भारी आलंय.
होय डाळ कसं झालंय?
एक नंबर,
हो.
विषय नाही.
हो.
मस्त तुपात माखलेली ही बाटी आणि मस्त झणझणीत अशी डाळ ही खाल्लाच का नाही जेवणातलं समाधान काय असते ते हे खाताना लक्षात येते बघा. हा मंडळी मस्त का नाही पोटभर गरमागरम बाटी तुपात माखलेले आणि सोबतीला झणझणीत अशी डाळ. हा मंडळी ह्या डाळ बाटीची चव काय असते का नाही ते चाकला तर जीवनच असं तृप्त होऊन जाते बघा, असं हे डाळ बाटी. तर मंडळी ह्यो फक्त पदार्थच नाही तर ह्यो आपल्या मातीचा, आपल्या परंपरेचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या खाद्य संस्कृतीचा हे एक अनमोल ठेवा असाच ह्यो पदार्थ आहे बघा. त्यामुळं खाल्ल्यावर कसं एकदम सुखाची आणि समाधानाची ढेकर शंभर टक्के येणार. मला तर हे पदार्थ लई जाम आवडलाय बघा. त्यामुळे तुम्हाला हे पदार्थ कसा वाटला कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हां, हे पदार्थ नाही दोन पद्धतीने बनवतात. एक म्हणजे पारंपरिक पद्धतीने असं आरावरती भाजून मस्त बाटी बनवतात आणि दुसरा प्रकार म्हणजे ॲपेचा तो तवा असतो ना ॲपे बनवण्याचा, त्या तव्यात सुद्धा तुपाची धार सोडून तिकडे सुद्धा मस्त भाजून घेतलं जातं. असे वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. तर मंडळी आता येऊयात महत्त्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे आपला नेहमीचाच प्रश्न मंजुषा. चला आजच्या व्हिडिओतला मंडळी प्रश्न नीट ऐका. प्रश्न आहे, बाटी बनवण्यासाठी कोणतं पीठ वापरलेलं आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, बाटी बनवण्यासाठी कोणतं पीठ वापरलेलं आहे म्हणजे कशाचं पीठ आपण ह्या बाटीमध्ये वापरलेलं आहे किंवा कोणत्या पीठापासून बाटी बनवलेलं आहे, ह्याचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करणार आहे त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडचे टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे लवकर कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा उत्तराची तुमची पहिली कमेंट येईल यासाठी प्रयत्न करा. चला मंडळी थांबतोय आता आपण इथंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच मस्त गावरान चटपटीत वेगवेगळ्या रेसिपीसह. तोपर्यंत पहा आपलं गावाकडची taste YouTube channel, Facebook page आणि इंस्टाग्राम पेज. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.